नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. म्हणतात ना, ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ कधी शोधाय शोध शोधलं तरी सापडत नाही. ही जरी उक्ती खरी असेल ना तरी सुरेश कुटेंच्या संदर्भात अशाच अनगणित घटना आता बाहेर पडायला लागल्या. जवळपास सुरेश कुटे हा विषय महाराष्ट्रात जरा चिंगमसारखा चिघळून चघळून जरी चिकदा झालेला असेल ना तर या चिकद्यातून अजूनही रस खूप निघतोय. अनेक प्रकारच्या यांनी केलेल्या करामती आता समोर पडत आहेत आणि या करामतीमुळं जवळपास महाराष्ट्राचं नाही तर सगळ्या देशाचं लक्ष लागण्यासारखी गोष्ट या सुरेश कुटेंनी केलेली आहे. अक्षरशः इन्कम टॅक्स ऑफिसलाच यांनी गंडवलं. एकशे अडतीस एकशे अडतीस प्रमाणे इन्कम टॅक्स ऑफिसनंच यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. म्हणजे इन्कम टॅक्सला ज्या टॅक्स पेच्या संदर्भातून ज्यांनी जे चेक दिलेत ते चेक आता बाउन्स होऊन इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वतीनं पुण्यामध्ये आता खटले सुरू झालेले आहेत. या खटल्यांच्या माध्यमातून जी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणून कडून जी रेव्हेन्यूची रक्कम किंवा पेनल्टीची रक्कम घेतली जाते ना, त्याचे चेक कुठेंचे बाउन्स झालेले आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की कुठे फसवणार तरी कुणा कुणाला हाच प्रश्न येतोय. सर्वसामान्य माणसाच्या पैशावर गंडा घातला. सर्वसामान्य माणसाचे म्हणजे गोरगरीब जे भां धुणे भांडी करणाऱ्यापासून ते एक उच्च प्रभूत म्हणजे एका चांगल्या हुद्द्यावर नोकरी करणाऱ्या लोकांच्या पैशावर तर डल्ला मारलाच आहे मारला, हजारो बँकांना फसवलंच फसवलंय. परंतु आता शासनाला ज्या पद्धतीनं जो इन्कम टॅक्सच्या माध्यमातून यांच्याकडून पैसा मिळणार होता त्याचीही वन थर्टी एट प्रमाणे आता त्यांची चेक बाउन्स झालेल्यामुळं आता या गोष्टीचा खूप मोठा विस्फोट झालेला आहे. खरं आहे ना, सामाजिक परिस्थिती हा विषय कुणालाही मान्य करत नाही. तुम्ही एका वेळेस एक जणाला फसवू शकता, एक जणाला मूर्खात काढू शकता, पण तुम्ही शंभर वेळेस लोकांना मूर्खात काढू शकत नाही. हे प्र प्रकृतीचा नियम आहे. कारण की कुठं ना कुठं तरी उघडं पडतं, येणे केणे इकडून नाही इकडून तरी उघडं पडतं. अशाच पद्धतीचा एवढा मोठा उलगडा आता बेरोजगारीच्या संदर्भातून जे ज्या काय पद्धतीनं गिनीज बुक बुक रेकॉर्डमध्ये त्यांनी नोंद नोंदी करण्याच्या प्रयत्नात होते, आता त्याच लोकांना आता रस्त्यावर फिरून स्वतःच्या उपजीविका भागवणं सुद्धा अवघड झालेलं आहे या तिरुमला ऑइलच्या नादाला लागलेल्या लोकांना. म्हणजे अशा पद्धतीनं कुटेंनी ज्या पद्धतीचे मनोरे किंवा ज्या पद्धतीचं पत्त्यांची घरं निर्माण केली होती ती एका ईडी म्हणजे एका इन्कम टॅक्सच्या दस्तकामुळं, एका इन्कम टॅक्सच्या एंट्रीमुळं सगळे उद्ध्वस्त झालेले.
त्याच पद्धतीने एच डी एफ सी बँकेने सुद्धा आता त्यांच्या कर्जासाठी पुण्याच्या कोर्टामध्ये आता खटला दाखल केला आहे. आता या संदर्भात कुटेंवर खटले तर किती दाखल होणार आहेत? एकीकडून ठेवीदारांच्या वतीने चालणाऱ्या चालणाऱ्या खटल्यांमध्ये आता पी सी आर मिळून कुटे रोज नवीन नवीन युक्तिवाद शोधतायत, वेगवेगळ्या बँका शोधतायत. डिपार्टमेंटच्या ज्या तपासामध्ये कधी ॲक्सिस बँक निघते तर कधी I C C I bank निघते तर कधी इंडिया बँक निघते. म्हणजे या बँकेत बँक कुठेंचे फॉरेन फंड येणार तरी किती बँकेत आहे आणि हे फंड्स लोकांपर्यंत कधी पोहोचणार आहेत या संदर्भातून खूप मोठा आता गदारोळ सामाजिक परिस्थितीमध्ये झालेला आहे. आणि या सामाजिक परिस्थितीचाच विषय खूप जणांना बोचतोय, कारण की ही परिस्थिती ही तुमची माझी नाहीये, व्यक्तिगत कुणाचंच नाहीये. तर एका माणसाला जर एका वेळेस मूर्ख बनवलं असतं किंवा एका माणसाला गंडा घातला असता तर ते चारशे वीसच्या एका गुन्ह्यामध्ये तो गेला असता. परंतु जर ज्या पद्धतीचे आकडे समोर येत आहेत, ज्या ठेवीदारांची यादी समोर येते ना, तर त्या ठेवीदारांच्या याद्या बघूनच माझ्या डोक्याला चक्कर येते आणि सर्वसामान्य माणसाच्याही डोक्याला चक्कर येईल. कारण की इकडचा डोलारा दाखवून ज्या पद्धतीने म्हणतात ना, आवळा दाखवून भोपळा काढणं, हे कुठे ना चांगलं जमतं. या पद्धतीच्या या टेक्निकमुळं, या पद्धतीच्या युक्तिवादामुळं यांना तर पैसे गोळा करता आले, पण पैसे रिफंड करण्याकरता त्यांच्याकडची दारं पूर्ण बंद झालेली. जवळपास सगळ्यांचे मन वेगवेगळे आहेत. कोणी म्हणतं की केंद्र शासनाने यांना सपोर्ट केलाय, कोणी म्हणते महाराष्ट्र शासनाने यांना सपोर्ट केलाय. अक्षरशः ह्याला जो सपोर्ट होता तो सपोर्ट होता तो टेक्निकल टीमचा. जी हातोटी मिळाली होती कुठे ना की कशा पद्धतीने आपल्या फायली पटापट मंजूर करून घ्यायच्या, समोरच्या माणसाला कशा पद्धतीने काजू बिस्किट मेजवान्या देऊन आपल्या पदात आपली गोष्ट पाडून घेणं, हे कुठे ह्या गोष्टीमध्ये माहीर झाले होते आणि बरेचसे जण ह्याच्यात फसले. जो कोणी सर्वेअर यायचा, जो कोणी टेहळणी करण्यासाठी यायचा, त्याच्यासमोर असं विश्व निर्माण केलं जायचं की ही व्यवस्था ही खूप मोठ्या प्रमाणात आणि व्यापक प्रमाणात पसरलेली आहे. भविष्यात याला कितीतरी पटीनं याचे रेव्हेन्यू वाढणार आहेत आणि या रेव्हेन्यूच्या जीवावर कितीतरी लोकांचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न निवडणार आहे. आर्थिक समीकरणामध्ये ही गोष्ट खूप मोठ्या पातळीवर जाणार आहे आणि यामुळं आलेला माणूस हा फक्त हवेत जायचा आणि हवेत जाऊन आलेली सँक्शन ही डोळे झाकून पास करायचा. आणि आज हेच डोळे झाकून पास केलेले सँक्शन आज ह्यांच्या डोक्याच्या दुखी बनल्या, डोकेदुखी बनलेल्या. आणि ठेवीदारांच्या बाबतीत काय झालं? ठेवीदारांच्या बाबतीत हे झालं की जे पहिल्या दिवशी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह निर्माण झाली होती त्या दिवशीपासून ज्या ठेवी होत्या त्याच्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के ठेवी ह्या बाहेर निघाल्याच नाहीये.
प्रत्येक वेळेस रिन्युअल करून फक्त व्याज उचलायचं किंवा व्याजासहित रिन्युअल करायची ही पद्धत ठेवीदाराने अवलंबून ठेवली होती. त्यामुळं आकडे फुगले, आकडे मोठे दिसले. एक एका ठेवीदाराचे पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष जर पैसे एकाच मल्टीस्टेटमध्ये राहत असतील आणि चौदा आणि पंधरा टक्क्यांनी किंवा त्यांच्या त्यांच्या कंडिशन प्रमाणे एक्स्ट्रा बोनस म्हणून जे काही टक्का दिला जायचा त्या टक्क्यानुसार हे पैसे दिसत गेले कितीतरी. आणि कुठे ना ही गोष्ट कळाली नाहीये की हे आपण पैसा घेतोय, या पैशाला परतावा करण्यासाठी आपल्याकडं त्या पद्धतीचे रिसोर्सेस हवेत. पण या गोष्टीमध्ये फक्त पत्त्याचं घर स्थापित होत गेलं आणि या पत्त्याच्या घराला एका एका झुळुकीनं सगळ्या बेचिराग करून टाकलं. फक्त बेचिराग पत्त्याचे घर झाले नाही, ठेवीदार झाले नाही, सर्वसामान्य माणूस झाला नाही किंवा यांचे वेंडर्स झाले नाही, तर ह्याच्यात डिपार्टमेंट सुद्धा भरडल्या गेले. त्यामुळंच आता पुण्याच्या खटल्यावर आपल्याला कळेल की येणाऱ्या परिस्थितीमध्ये काय निष्पन्न होत आहे. या इन्कम टॅक्सचा जो सूत्र मला मिळाला आहे ना, त्या इन्कम टॅक्सच्या सूत्राच्या संदर्भातून जर जेव्हा या गोष्टीचा मला अभिलेख कळाला तर त्यावेळेस माझ्या डोक्यावरच डोक्या डोक्यात खिन्नता निर्माण झाली की कसं परिस्थिती होऊ शकते. ज्या इन्कम टॅक्सच्या नावाने चांगल्या चांगल्याची थरकाप उडते. इन्कम टॅक्सला जर तुम्ही या पद्धतीने बाउन्स होऊ देत असताल तर इन्कम टॅक्सपेक्षा अजून तुम्ही कुणाला कशा पद्धतीने बाकी लोकांना कसा धोका देणार नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की या पॅनल्ट्या रक्कम इतक्या सहज आणि सहज पद्धतीने संपणाऱ्या नसतात. त्या माणसाला पद्धतीनंच त्या गोष्टींना आळा घालावा लागतो आणि त्या गोष्टी कधीही माणूस या गोष्टी चुकवत नाही. त्यामुळंच सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सामाजिक परिस्थितीमध्ये ही अशा पद्धतीची चुने लावणे म्हणजे स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणे. आणि आज ही परिस्थिती जर निर्माण झाली झाली ना, ती फक्त अतिशयोक्ती आणि दिवा स्वप्न पाहिल्यामुळं आणि वास्तविक जमिनीवर पाय न ठेवल्यामुळं ही या पद्धतीच्या कारवाया आता कुठेवर हवी होणार आहेत. त्यामुळं आता बघूया की सामाजिक परिस्थितीमध्ये कुठे आता कुठं कुठं पुरून निघतायत. बँकर्सला तोंड देतायत, इन्कम टॅक्सला तोंड देतायत, ठेवीदारांना तोंड देतायत, प्रशासनाला तोंड देतायत की जनप्रतिनिधींना तोंड देतायत. या सगळ्या गोष्टीचा विळखा आता कुठेंच्या आजूबाजूला इतक्या मोठ्या प्रमाणात विळखा आवळला चाललाय ना की कुठे या गोष्टीतून बाहेर पडणं आता शक्य वाटत नाही. बघूया पुढच्या एक संदर्भातून की कुठे आता काय शक्कल लढवतात. नमस्कार.